ही कविता लिहिली शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी. दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. दगड देव पूजाया जाऊ नका रे कुठ कुठ. दगड देव पूजाया जाऊ नका रे कुठ कुठ. आई वडील मंदिर मोठ त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ त्यात मला देव भेट. दगड देव पूजाया जाऊ नका रे कुठ कुठ. आई वडील मंदिर मोठ त्यात मला देव भेट. त्यात मला देव भेट. दगड देव पूजाया जाऊ नका कुठ कुठ ते सार खोट नाट. दगड देव पूजाया जाऊ नका कुठ कुठ ते सार खोट नाट. आई वडील मंदिर मोठ त्यात मला समाधान वाट. आई वडील मंदिर मोठ त्यात मला समाधान वाट. दगड देवाला घालू नका रे तूप, आई वडील देवाचं रूप. दगड देवाला घालू नका रे तूप, आई वडील देवाचं रूप. वन वन फिरून नवस करून, वन वन फिरून नवस करून, मनाला घेता रे धीर, मनाला घेता रे धीर. आई वडील मंदिर मोठ त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ त्यात मला देव भेट. त्यात मला देव भेट. दगड देव कसला खर सांगा देव कुठं दिसला. दगड देव कसला खर सांगा देव कुठं दिसला. किती केल्या वाऱ्या मारिल्या फेऱ्या, किती केल्या वाऱ्या मारिल्या फेऱ्या. बोलणारे देवा मुका की बहिरा, बोलणारे देवा मुका की भैरा, येईना धीर. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. दगडाचा देव त्याला वडाराच भेव, दगडाचा देव त्याला वडाराच भेव, लाकडाचा देव त्याला सुताराच भेव, लाकडाचा देव त्याला सुताराच भेव. तासून तासून बसायाला करी पाट, तासून तासून बसायाला करी पाट. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. दगड देव चालीना बोलेना, मंदिराच्या बाहेर येईना जाईना. दगड देव बोलेना चालीना, मंदिराच्या बाहेर येईना जाईना. भक्ताचं नैवद जरा तरी खाईना, भक्ताचं नैवद जरा तरी खाईना. सार बनवलं खोट, सार बनवलं खोट, कवी शांता आई वडील मंदिर मोठ, कवी शांता आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट, त्यात मला देव भेट. दगड देव पूजाया जाऊन कार्य कुठं कुठं, दगड देव पूजाया जाऊन कार्य कुठं कुठं, आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट. आई वडील मंदिर मोठ, त्यात मला देव भेट, त्यात मला देव भेट. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा. हे गीत मी स्वतः रचले आहे, हे ऐकावे, कमेंटमध्ये कळवावे.